नमस्कार, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे मी Recipe with vanita. तर चला आज आपण बनवूया गाजरचा हलवा. तर गाजरचा हलवा इथे मी गाजर अर्धा किलो घेतलेले आहेत. ते आता मी स्वच्छ पाण्याने धुवून त्यांना सोलरनी साफ करणार आहे. हे जर आपण साफ करून घेतलं तर गाजरचा हलवा खायला छान लागतो, नाहीतर मग ते कचकच लागते. म्हणून मी साफ करून घेऊन देठ कापून परत पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण याला किसणीने किसून घेणार आहे. इथे मी किसणी घेतले. तुम्हाला ज्या साईजची पाहिजे त्या साईजने तुम्ही किसून घ्या. इथे माझं किसून झालेलं आहे गाजर. आता तुम्हाला मी साहित्य आणि कृती दाखवते. इथे गाजर किसून घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट घेतले, जायफळ घेतले, मिल्कमेड घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे, तूप घेतलेले आणि विलायची पावडर. एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप घेतलं का त्यामध्ये किसलेलं गाजर फ्राय करून घ्यायचं आहे. भाजून चांगला घेतला तर खायला पण छान लागतो. हे बघा, मी चांगला फ्राय करून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी साखर घातलेली आहे. साखर पण चांगली मिक्स करून घ्यायची. आता ड्रायफ्रूट टाकलेत. तुम्हाला फ्राय करून टाकायचे असेल तर फ्राय करून टाका. इथे मी कच्चेच घेतलेत. आता आपल्याला दूध घालायचं आहे. दूध मी पहिले थोडंच घातलं आहे. आता आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे आणि जायफळ घालायचं आहे. जायफळने गोड पदार्थाला वास छान येतो आणि चव पण छान लागते. आता हे मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मी हे वाफेवरच शिजवणार आहे. इथे मी चिमूटभर मिठाचा वापर केलेला आहे. बरेच जण गोड पदार्थामध्ये मिठाचा वापर करत नाही, पण मी थोडासा करते. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे, वाफ द्यायची आहे. वाफ देऊन झालेली आहे. आता याच्यामध्ये मी कलर टाकणार आहे. इथे मी कलरचा वापर केला आहे. मिक्स करून घेतले चांगलं. आता मी साखर अजून थोडी वापरणार आहे. मला थोडं जरा कमी गोड वाटलं. मिक्स करून घेते.
मिक्स करून झाले की मी परत अजून एकदा वाफ देणार आहे. इथे मी पाण्याचा आणि दुधाचा जास्त वापर केलेला नाही आहे. मी वाफेवरच शिजवून घेणार आहे. थोडं पाणी वाटते मला, म्हणून मी परत एकदा झाकण ठेवणार आहे. परत वाफ देऊन झालेली आहे. आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. इथे मी मिल्कमेडचा वापर केलेला आहे. मिल्कमेड वापरलं की गाजरचा हलवा खायला छान लागतो. हे बघा, आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.